जय काडसिद्ध. आज काय झालेलं आहे माहिती आहे, मी एक चित्र पाहतो की अनेक प्रबोधन करणारे अनेक निर्माण झालेले आहेत. कोणी शंकराचार्य झालंय, कोणी महामंडलेश्वर झालेलं आहे आणि सगळेजण आपापल्या परीने प्रबोधन करतायत. कळलं ना? कोणी कथावाचक झालेले आहेत, खूप खूप झालेले आहेत आणि अक्षरशः त्यांच्याकडे लोकांची झुंबड लागते, झुंबड लागते, अशी गर्दी होते. कळलं ना? आणि हा सगळा प्रकार बघितल्यानंतर म्हणजे खरं शास्त्राने काय सांगितलं तिकडे लक्षच जात नाही आपलं, असं म्हणावं लागतं. आता काय शास्त्राने काय म्हटलंय बघा, संत्यज्य हृद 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 गुहेशान देवम अन्य प्रयांतिये ते रत्नम अभिवांछन्ति त्यक्त हस्तस्थ कौस्तुभा. आपण ह्याचा अर्थ समजून घेऊया. काय म्हटलंय, काय म्हटलंय बघा, काय म्हण किती सुंदर सांगितलंय बघा. म्हणजे प्रत्येकाच्या हृदय भगवान कुठे आहे? अरे हृदयात, माझ्याच हृदयामध्ये भगवान आहे. म्हणून म्हटलंय संत्यज्य टाकून, हं कळलं ना, हृद गुहे म्हणजे शरीरामध्ये असलेला परमेश्वराला सोडून देवम अन्यम दुसऱ्या देवाकडे जात आहेत. कळलं ना? प्रयांतीये कुठे कुठे जातात, हा देव तो देव तो देव, चारधामला गेलं, इकडे गेला तिकडे गेला. आणि आता काय झालं माहितीये, बाबा आणि बुवा यांचा आता सुकाळ झालेला आहे. हा हा फलाना फलाना बाबा, फलाना फलाना बुवा, आणि ह्या बाबा आणि बुवांचीच मंदिरं जास्तीत जास्त झालेली दिसून येतात. परमेश्वराची मंदिरं नाही. अहो अग्नीची मंदिरं दाखवा ना, म्हणजे अग्निदेवता किती महत्वाची देवता आहे. अग्नीची किती मंदिरं आहेत म्हणा सांगा, ज्ञानेश्वरांची किती मंदिरं आहेत, तुकारामांची किती मंदिरं आहेत, कळलं ना? त्यापेक्षा आता ह्या बुवा बाबांची किती मंदिरं झालीत बघा. आणि आणि काय होतं, हे बुवा बाबा आहेत ना, हे चमत्कार करतात, चमत्कार करतात कोणाला, आणि पर्ची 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 काढून काय काय सांगणं, ते हा तर एक गोंधळच चाललेला आहे. कळलं ना? ह्याने पर्ची काढली, त्याने पर्ची काढली, अरे ह्या गोष्टी समजून काय करायची आहेत तुम्हाला? ह्यामध्ये शुद्ध ज्ञान नाही आहे. ज्यांनी पर्ची काढणारे बुवा आहेत ना, त्यांना विचारात स्वतः कोण आहेत ते, ते तत्वमसी महावाक्याचा बोध करतात काय बघा, नाही करू शकणार, कारण ती त्यांची वृत्ती नाही, ती अनुभूती नाही आहे. ते सेलिब्रिटी झाले, सेलिब्रिटी झालेले आहे. म्हणून इथे काय म्हटलंय की आपण प्रत्येकाच्या हृदयात जो भगवंत आहे, कळलं ना, त्याला सोडून आपण कुठे कुठे फिरतोय. म्हणजे नाभी मृगाचे कस्तुरी व्यर्थ हिंडे वनांतरी. अहो कुठे चाललात? मी चारधामला चाललो. कुठे चाललात? वाराणसीला का चाललो? कुठे चाललात? रामेश्वरला चाललो. कुठे चाललात? काशीला. कशासाठी? अहो देवाला शोधायला.
अहो हा देव जो आहे ना, ज्याला देवदेव म्हणून म्हणता, अहो तो प्रत्येकाच्या हृदयातच आहे. मग त्याला सोडायला शोधायला कुठे कुठे फिरताय तुम्ही? म्हणून त्याने तेच म्हटलंय की की ते आणि काय म्हटलंय, प्रयांती जे अशा ठिकाणी जातायत ते काय करतायत, ते रत्नम अभिवांछंती, म्हणजे कौस्तुभ मणी आहे ना त्याला टाकतात आणि काच मण्याच्या मागे लागतात. अहो स्वतःच्या गळ्यामध्ये कौस्तुभ मणी आहे, तो टाकून तुम्ही काचमण्याच्या मागे चाललायत, कळलं ना? अहो अमृताचा घोट तुम्ही गिळलेला आहे, तुमच्या मुखामध्ये अमृत आहे, ते ता टाकून तुम्ही पाण्याच्या मागे धावताय. असं शास्त्र समजावतं, शास्त्र समजावतं, पण या शास्त्राकडे कोणाचं लक्ष जात नाही. का? कारण Kadsiddheshwar महाराजांसारखे आत्मज्ञानी महापुरुष त्यांना गुरु नाही मिळाले, हा फरक आहे. अहो एक दिवशी असंच झालं, दुसरे कुठले तरी आले, इतर संप्रदायातली मंडळी आली आणि महाराजांना काय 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 प्रश्न विचारायला लागले. महाराजांना ठीक आहे, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं दिली, त्यांचं समाधान केलं. पण त्यांनी महाराज म्हणाले, का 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 तुम्हाला असं का फिरावं लागलं? कारण तुमच्या आईनी तुम्हाला व्यवस्थित दूध पाजलेलं दिसत नाही. लक्षात घ्या. आता असंच झालंय, म्हणजे गुरगुरणारे गुरु झालेत. हां, मग गुरु शेण किती देतो, दूध किती देतो हेच बघायचं का? कळलं ना? म्हणून समर्थाने पण म्हटलंय ना, गुरु गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, बहुसाल मंत्रावली शक्ती मोठी, मनी कामना चेटके धात माता, नव्हे रे नव्हे नव्हे तो मुक्तिदाता. अशा गुरूंकडून, गुरगुरणाऱ्या गुरूंकडून तुम्हाला दूध मिळेल, शेण मिळेल, कळलं ना? पण ज्ञान नाही प्राप्त होणार, लक्षात घ्या. म्हणून ज्ञानासाठी आत्मज्ञानी सद्गुरू Kadsiddheshwar महाराजांसारख्याच महापुरुषाला शरण जायला पाहिजे. लक्षात आलं ना? म्हणजे थोडक्यात मी हे सांगितलं की आपल्या स्वतःकडे आहे ना देव. देव कुठे आहे? प्रत्येकाच्या हृदयामध्ये देव बसलेला आहे, तर त्याला सोडून तुम्ही कुठे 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 फिरताय? देवासाठी फिरताय, कळलं ना? म्हणून म्हटलं ना, नाभी मृगाचे कस्तुरी व्यर्थ हिंडे वनांतरी, अशी स्थिती होते. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.